आपल्या कुमार विद्यामंदिर वाशी शाळेचा विद्यार्थी राजवर्धन धनाजी पाटील यानं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि त्याची जिल्हा स्पर्धेसाठी निवड झालेली आहे आणि तीस तारखेला या जिल्हास्तरीय स्पर्धा त्याच्या होणार आहे. बारा तालुक्यातून बारा स्पर्धक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर त्याचं एक छोटंसं हा ओके.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, माझ्या शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर वाशी. मी राजवर्धन धनाजी पाटील. विषय मांडतोय छत्रपती शिवराय आदर्श राजा. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो आठ तासात दिल्लीहून पुण्याला घोडा घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूंच्या छावणीत घुसून त्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जाऊन त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याचे तोरण बांधतात त्यांचे नाव छत्रपती शिवाजी, त्यांचे नाव छत्रपती शिवाजी. आभाळ कोसळले आणि फाटली जरी धरती, आभाळ कोसळले आणि फाटली जरी धरती, देव असतील तेहतीस कोटी, परंतु पहिला मुजरा माझा फक्त आणि फक्त शिवचरणी. पहिला मुजरा माझा फक्त आणि फक्त शिवचरणी. देव गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्मरण हवे, स्मरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा, स्वाभिमान हवा, अभिमान हवा. परंपरा हवी, देशभक्ती हवी, संस्कृती हवी. आणि या सर्व मराठी माणसांना एकाच नावाने अनुभवायला मिळते, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही लोकांना जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, मा म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे जेथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडतात भल्यावाल्यांची मती. अरे जेथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडतात भल्यावाल्यांची मती. मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती. मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्र छत्रपती. म्हणून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. एक स्त्री घरी परतत होती, खूप उशीर झाला होता, गावात जाणं शक्य नव्हतं. ते एका जवळच्या वस्तीत जाते, तेथे जाऊन ती दार ठोठावते. त्या वस्तीत फक्त एक पुरुष राहत होता. तो पुरुष तिला एक झोपण्यासाठी घरात जागा देतो. ती स्त्री रात्रभर तेथे थांबते. ज्यावेळी ती सकाळी निघते त्यावेळी तो तरुण विचारतो, तुला भीती नाही वाटली? ती स्त्री म्हणते, ज्यावेळी मी दार ठोठावले आणि ते मी दार उघडले त्यावेळी मला समोरच्या भिंतीवर शिवरायांचा फोटो दिसला.
ज्या घरी शिवरायांची पूजा होते त्या घरी स्त्रीच्या शिलाला काय तर तिच्या केसालाही धक्का लागणार नाही याची मला खात्री वाटली, म्हणून एक रात्र निश्चितपणे मी थांबले. साडेतीनशे वर्षानंतरही शिवरायांच्या प्रतिमेला आणि शिवरायांच्या प- विचारांना एवढी किंमत आहे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे नसावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. मला जाता जाता एवढीच म्हणायचे आहे की हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता, हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा अनेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा अनेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे, अख्ख्या जगात एक होता, जगात एक होता, जगात एक होता. अशा या महान पुरुषाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.